आज मैं यहां बहुत भारी मन से आया हूं। कल शाम दिल्ली में हुई भयावह घटना ने सभी के मन को व्यथित कर दिया है। मैं पीड़ित परिवारों का दुख समझता हूं। आज पूरा देश उनके साथ खड़ा है। मैं कल रात भर इस घटना की जांच में जुटी सभी एजेंसियों के साथ, सभी महत्वपूर्ण लोगों के साथ संपर्क में था। विचार विमर्श चलता था, जानकारियों के तार जोड़े जा रहे थे। हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी। इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा।
राष्ट्र की राजधानी दिल्ली में कल बड़े बम विस्फोट में तेरह भारतीयों की हत्या हो गई। कल ही शाम को फरीदाबाद में तीन सौ साठ किलो से ज्यादा विस्फोटक बरामद हुआ था। वो कैसे वहां पहुंचा अभी तक पता नहीं चल पाया है। सात महीने पहले पहलगाम में एक नृशंस आतंकी हमला हुआ था जिसमें हमारे भारतीय साथी शहीद हुए थे और अब दिल्ली में ये बम ब्लास्ट हो रहा है। आखिर किसी की जवाबदेही है? कोई जिम्मेदार है? कहां है गृह मंत्री अमित शाह और प्रधानमंत्री मोदी? पिछले सात महीनों में इकतालीस भारतीयों की हत्या हुई है। बड़ी बड़ी चुनावी भाषण में इतने मशगूल हैं कि उनको राष्ट्रीय सुरक्षा से कोई मतलब ही नहीं है। और अमित शाह तो बिल्कुल फेल्ड गृह मंत्री हैं। उनकी नाक के नीचे मणिपुर से लेकर दिल्ली दंगे, पहलगाम आतंकी हमला और अब ये बम ब्लास्ट हो रहा है। दिल्ली पुलिस किसको रिपोर्ट करती है? अमित शाह को। आईबी किसको रिपोर्ट करती है? अमित शाह को। सरहदों की सुरक्षा किसकी जिम्मेदारी है? अमित शाह की। अमित शाह को चुनावी भाषणों से ही फुर्सत नहीं है। और प्रधानमंत्री मोदी हर बार की तरह जब संकट आया तो जिम्मेदारी से मुंह मोड़कर भूटान चले गए। लेकिन बड़ी बड़ी बातें करने से आपकी विफलताएं छुपेंगी नहीं, क्योंकि भारी सुरक्षा की चूक हो रही है। और प्लीज मुझे कोई यहां पर ज्ञान मत दे कि राजनीति मत करिए। इस देश की सुरक्षा को सुनिश्चित करना, लोगों को महफूज रखना सरकार की जिम्मेदारी है। और अगर मासूम भारतीयों की हत्या होगी तो सवाल पूछे जाएंगे, जवाबदेही तय की जाएगी। क्योंकि एक बात साफ है, ये देश सुरक्षित हाथों में तो बिल्कुल नहीं है।
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल दोन हजार एक मध्ये अमेरिकेमध्ये जे ट्विन टॉवर्स होते त्या ट्विन टॉवर्सवर अतिरेक्यांनी हल्ला केला आणि काही विमानं ही थेट त्यांनी त्या ट्विन टॉवर्समध्ये घुसवली. त्यावेळेस तशा प्रकारचा आत्महत्या हमला हल्ला हा जगामध्ये कुठेही झालेला नव्हता. त्यामुळे अमेरिकेमध्ये हा जो हल्ला झाला तो दोन हजार एक मधला हा सर्वात मोठा आतंकी हल्ला आजपर्यंतच्या जगाच्या इतिहासामध्ये समजला जातो. आणि त्यानंतर अमेरिकेमध्ये अमेरिकेने अशा प्रकारचा बंदोबस्त आपल्या देशामध्ये केला की कुणाचीही आजपर्यंत अमेरिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी बॉम्बलास्ट करण्याची किंवा आतंकी हल्ले करण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही. अशा प्रकारची व्यवस्था अमेरिकेने आपल्या देशामध्ये केली. परंतु आपल्या देशाचा जर इतिहास तुम्ही बघितला किंवा आपल्या देशामध्ये हे जे बॉम्बलास्ट आहे किंवा हे जे अतिरेकी हल्ले आहेत हे वेळोवेळी होत आलेले आहेत आणि त्याला गेल्या तीस एक पस्तीस वर्षाचा बॉम्बलास्टचा इतिहास आहे आणि दंगलीचा इतिहास तर आपल्या देशामध्ये हा शंभर वर्षाचा इतिहास आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये एक प्रकारे जी सु सामाजिक सुरक्षा ज्या संविधानाने जे लोकांना दिलेले आहे, नागरिकांना दिलेले आहे, त्या संविधानिक सु सुरक्षेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण तुम्ही बघितलं असेल मागच्या सहा सात महिन्यापूर्वीच पहलगाममध्ये जम्मू काश्मीरच्या ठिकाणी त्या ठिकाणी आपले जे टुरिस्ट गेलेले होते, जे तरुण जोडपे गेलेले होते, त्याच्यामध्ये जे तरुण होते त्यांना त्या ठिकाणी मारण्यामध्ये आलं आणि जे काही सांगितलं असेल ते त्याच्यामध्ये आपण आता जायची गरज नाही की काय विचारलं किंवा काय त्यांनी केलं, परंतु ते आपल्या देशामध्ये आलेच कसे आणि ते जे अतिरेकी होते ते दोनशे किलोमीटर आतमध्ये आपल्या देशामध्ये येतात, आपल्या टुरिस्टला मारतात आणि त्यानंतर ते परत गायब होतात आणि त्यानंतर दीड दोन महिने ते समजतच नाही ते कोण आलं, कोण गेलं, कोण कोणी मारलं, कसा अतिरेकी हल्ला झाला. तो आजपर्यंत त्याच्यावर ऑपरेशन सिंदूर चालवलं गेलं आणि सांगितलं गेलं की जे अतिरेकी आले होते ते मारले गेलेले आहेत, परंतु विरोधी पक्षाचं मात्र अजूनही त्याचे समाधान झालेलं नाही की तेच ते अतिरेकी होते की ज्यांनी ते मारलं किंवा त्यांनाच त्यांनी मारलं का अजून दुसरे कोणते अतिरेकी होते त्यांना मारलं, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. परंतु ह्यामध्ये आपल्याला न जाता आज आपल्याला ही गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे की जर अमेरिकेमध्ये मागच्या पंचवीस वर्षामध्ये अमेरिकेने अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली की तिथे कोणाची हिंमत होत नाही, परंतु मग आपल्या देशामध्येच मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं असेल ते एक बॉम्ब बॉम्बलास्टची एक मालिका आपल्या देशामध्ये झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये जे निष्पाप नागरिक आहेत त्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये आता कोण आहे काय आहे हे काही समजतच नाही आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल मागे माग मागे ज्यावेळेस बॉम्बस्फोट झाले दोन हजार चौदा पूर्वी, तर एक इंडियन मुजाहिद्दीन नावाची एक संघटना त्याची जबाबदारी घेताना दिसत होती.
तुम्ही जर बघितलं असेल, आठवत असेल तर तुम्ही पेपर कटिंग करून बघा किंवा मी नेटवर शोधलं तर मला एक सापडलं की त्याच्यामध्ये जे इंडियन मुजाहिद्दीन ह्या नावाची एक संघटना, तिची जबाबदारी प्रत्येक वेळेस त्यांनी घेतलेली आहे. आणि त्यानंतर मात्र दोन हजार चौदा नंतर मात्र हे जे सरकार आहे यांनी स्वतःची पाठ थोपाटून घेतली होती की आजपर्यंत आपल्या देशामध्ये बॉम्बब्लास्ट जे होत होते ते आता थांबलेले आहेत आणि आपल्या देशामध्ये अशा प्रकारचा कुठलाही ब्लास्ट होत नाही आहे. आणि त्याबद्दल सरकारने सांगितलं होतं की सर देश आपला जो आहे तो सुरक्षित हातामध्ये आहे, मजबूत नेतृत्व आपल्याकडे आहे आणि म्हणून हे सर्व काही होत आहे. मग आता हा जो दिल्लीमध्ये जो लाल किल्ल्याच्या जवळ जो बॉ जो ब्लास्ट झालेला आहे त्या ब्लास्टला सरकार काय उत्तर देणार? कारण तुम्ही जर बघितलं असेल तर दोन्ही तिन्ही वेळेस आपण जर त्याचा बघितलं असेल तुम्ही तर तुम्हाला आठवत असेल तर पहलगामचा ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस आपले जे पंतप्रधान आहेत ते विदेशामध्ये होते. त्यावेळेस विदेश त्यानंतर ते इथं आले, परंतु त्यानंतर ते बिहारच्या इलेक्शनमध्ये त्या ठिकाणी रॅलीमध्ये गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी एक भाषण करून जे अतिरेकी आहेत त्यांना त्यांनी धमकी दिली किंवा एक प्रकारे सांगितलं की कोणालाही आम्ही सोडणार नाही आणि आम्ही जो बदला आहे तो पूर्ण करणार. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला पुलवामाचा हल्ला आठवत असेल दोन हजार एकोणीसचा. त्यावेळी जर तुम्ही बघितलं तर आपले जे पंतप्रधान आहेत ते त्या पार्कमध्ये एका ठिकाणी ते जे गार्डन आहे त्या ठिकाणी फोटोग्राफी करत होते आणि जे जंगल सफारी आहे ते करत होते. आणि आत्ता ह्यावेळेस ज्यावेळेस हल्ला झालेला आहे त्यावेळेस ते दिल्लीमध्ये होते, परंतु त्या दुसऱ्या दिवशी सकाळी ते उठून ते भूतानला, तो जो भूतानचा राजा आहे त्याचा सत्तरावा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसाला त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी एक सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी पुन्हा एक वार इशारा दिला की कोणालाही सोडणार नाही आणि आम्ही जो काय आहे तो आमचा ऑपरेशन सिंदूर सिंदूर अजूनही चालूच आहे आणि ह्या ज्या गोष्टी आहेत या होत आहेत. परंतु तुम्ही जर मागच्या एक दीड महिना जर तुम्ही बघितलं तर बातम्या पेपरमध्ये आलेल्या आहेत किंवा पोलिसांनी त्या ठिकाणी हरियाणामध्ये दो दोन तीन हजार किलो जे आर डी एक्स म्हणा किंवा जे अमोनियम नायट्रेट किंवा जे काही असेल ते अशा प्रकारचे जे पदार्थ आहेत की जे बॉम्ब ब्लास्टसाठी वापरले जातात किंवा त्या ठिकाणी त्या प्रकारच्या गोष्टीमध्ये वापरले जातात, असे जे विस्फोटक आहेत ते सापडलेले होते. मग त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षितताचे उपाय का केले नाहीत ही समजण्यासारखी न समजण्यासारखी गोष्ट आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल हा जो बॉम्बब्लास्ट झाला त्याच्या अगोदर संपूर्ण जे मंत्रिमंडळ आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ, दिल्लीचे मंत्री आणि आपल्या महाराष्ट्रामधून सुद्धा काही लोक त्या ठिकाणीच गेले होते. आणि बिहारचा जे इलेक्शन आहे त्या बिहारच्या इलेक्शनमध्ये सर्वजण मग्न झालेले होते, सर्वजण त्या ठिकाणी बिझी होते. त्यामुळं देशामध्ये नक्की काय चाललं आहे ह्याच्यावर मात्र जी स्व स सुरक्षितता आहे किंवा ज्या यंत्रणा आहेत, मग त्यामध्ये सुरक्षा यंत्रणा असतील, त्यामध्ये इंटेलिजन्स असेल, NIA असेल, अजून कोण सी बी आय असेल किंवा अजून काही गुप्तचर यंत्रणा असतील, ह्या सर्वांचं काम आहे की अशा ज्या वेळेस परिस्थिती असते त्यावेळेस त्यांनी ह्या गोष्टीवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. परंतु प्रत्येक वे वेळेस बॉम्बब्लास्ट होतात.
त्यानंतर इशारे दिले जातात, कुठंतरी काहीतरी कारवाई होते आणि त्यानंतर परत जैसे थे अशाच प्रकारची परिस्थिती मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये आपण बघितलेली आहे. मागे तर सिरियल ब्लास्ट झाले होते, त्याच्यानंतर आता मध्ये थोडे दिवस ते थांबलं होतं, आता परत ते सुरू झालेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की आपण जर म्हणतोय की या देशातले जे नागरिक आहेत त्यांची जी सामाजिक सुरक्षितता कशी ज्याची गॅरंटी संविधान देते ती संविधानाची गॅरंटी आज नागरिकांना मिळाली पाहिजे, कारण निष्पाप नागरिक मरत आहेत. आणि जे काही काल जो बॉम्ब ब्ला ब्लास्ट झालेला आहे दिल्लीमध्ये तो इतका भयानक होता की आजूबाजूच्या बिल्डिंगच्या त्यांनी काचा फुटल्या, जे त्याच्या आजूबाजूचे जे वाहनं होते त्याचे सांगाडेच त्या ठिकाणी राहिले, जे लोक त्या ठिकाणी म मरण पावले त्यांचे अवयव असे रस्त्यावर पडले. हे अशा प्रकारचे भयंकर मरणं हे लोकांच्या न लोकांच्या वाट्याला का येते आणि अशा प्रकारची परिस्थिती आपल्या देशामध्ये का आहे यावर सुद्धा आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि ज्यामुळं आपण बघत असेल की दंगलीचा इतिहास तर आपल्या देशामध्ये खूप जुना आहे, शंभर वर्षाचा दंगलीचा इतिहास आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर त्या दंगलीमधल्या किती लोकांना शिक्षा होते आणि किती लोकं त्याच्यातून सुटून जातात, म्हणजे ते सुटतात कारण त्याचा पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता. असे आपण बघितलं असेल खूप सारे लोकं की जे दंगलीचे आरोप ज्यांच्यावर होते, बॉम्ब बॉम्बब्लास्टचे आरोप ज्यांच्यावर होते ते सुद्धा मोकाट सुटलेले आहेत. तर ही जी परिस्थिती आहे ही आपल्या देशाची आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की आपलं जे युद्ध आहे ते अगेन्स्ट टेररिझम, म्हणजे वॉर अगेन्स्ट टेररिझम असं म्हटलं जातं की आतंकवादाच्या विरुद्ध आपला देशसुद्धा लढाई करत आहे, परंतु ती जी लढाई आहे ती कशा प्रकारे आपण लढतोय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अमेरिकेकडून आपण शिकलं पाहिजे की त्या ठिकाणी एक आतंकवादी हल्ला झाला, त्याच्यानंतर पंचवीस वर्षामध्ये कोणाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही की त्या ठिकाणी जाऊन परत हल्ला करायची. मग आपल्या देशामध्ये असे हल्ले का होतात आणि कोणीही जबाबदारी का आता ह्या वेळेस कोणी घेतलेली नाही, कोणत्याही संघटनेने ही जबाबदारी घेतलेली नाही किंवा सरकारसुद्धा सांगायला तयार नाही. जे गृहमंत्री आहेत आहे त्यांनीसुद्धा सांगायला तयार नाही की हा नक्की बॉम्बब्लास्ट झाला का, काय झालं किंवा ह्याच्यामध्ये काय नक्की ह्याच्यामध्ये गोडबांगाल आहे, हे कशामुळे हे काय झालेलं आहे हे अजूनही समजलेलं नाही. पोलिसांचे जे तर्कवितर्क आहेत त्याच्यानुसार चालू आहेत. मीडिया जो गोदी मीडिया आहे तो आपला एका बाजूने आपला जो त्यांचा जो अजेंडा आहे हिंदू मुसलमानचा अजेंडा तो चालवायच्या मागे लागलेला आहे आणि वेगवेगळे तर्कवितर्क सूत्राच्या माध्यमातून ते सांगत आहेत. ह्याच्यामध्ये जे विरोधी पक्ष आहे आपल्या देशाचा, त्या विरोधी पक्षाने एक भूमिका घेतलेली आहे की जोपर्यंत सरकार आम्हाला सांगत नाही की त्या ठिकाणी नक्की काय झालं तोपर्यंत आम्ही आमची बाजू मांडणार नाही. म्हणजे आता जनतेने करायचं काय? एका बाजूला सत्ताधारी सत्ताधारी पक्ष आहे की जो म्हणतोय की सरकार मजबूत आहे, आम्ही आतंकवादाविरुद्ध लढत आहोत आणि आम्हाला जे शेजारचे देश आहेत त्यांच्याशी आम्हाला आम्ही कोणत्याही प्रकारे समझोता करणार नाही, आतंकवादाशी आम्ही समझोता करणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर जो विरोधी पक्ष आहे तो म्हणतोय की सरकार आम्हाला खरे बातम्या सांगत नाही किंवा आम्ही लोकांना काय उत्तर देणार. मग ह्या गोष्टीमध्ये काय झालं आहे की ह्याच्यामध्ये आपले जे लोक आहेत, जे सामान्य लोक आहेत, त्या सामान्य लोकांना हे समजत नाही की आम्ही जे निवडून दिलेले जे सरकार आहे या सरकारची ही जबाबदारी आहे की आमच्या जानमालचं किंवा आमचा जो life to right to right right to life आहे त्याची आम्हाला गॅरंटी या सरकारने दिली पाहिजे आणि आमचा जीव सुरक्षित राहायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला देशामध्ये फिरताना ही सुरक्षितता वाटली पाहिजे की आम्ही एका सुरक्षित देशामध्ये राहत आहोत. ज्याप्रमाणे दुबईचं उदाहरण घ्या, दुबईमध्ये झिरो क्राईम रेट आहे, झिरो क्राईम रेट. जगामध्ये मला वाटतं कुठं असं उदाहरण सापडत नाही की ज्याच्यामध्ये झिरो क्राईम रेट आहे, म्हणजे त्या ठिकाणी कोणीही गुन्हेगारी करतच नाही आहे दुबईमध्ये. मग या ठिकाणी आपल्या देशामध्ये मात्र हे अशा प्रकारचं वातावरण का आहे आणि हे वातावरण सुधारण्यासाठी सरकार काय प्रयत्न करताना काही दिसतंय की नाही हा प्रश्न आहे. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या देशामध्ये स हा हे जे सर्व याचे जे कारणं आहेत ह्या कारणामध्ये आता आपण जाणार नाही, परंतु ही जी काही घटना आता पुन्हा एक वार देशामध्ये घडलेली आहे, पुन्हा एक वार इशारे देण्यात आलेले आहेत की आम्ही घरामध्ये घुसून मारू किंवा आम्ही ग- सर्वच कुठेही लपून बसले, पाताळात लपून बसले तर आम्ही शोधून काढू आणि आम्ही त्यांना शिक्षा देऊ. परंतु ही जी परिस्थिती आहे ही कधी बदलणार आणि हे जोपर्यंत आतंकवादी हल्ले किंवा ह्या ज्या प्रकारचे जे काही धार्मिक द- राजकारण आहे किंवा ह्याच्या मागे जे काही धर्माचं राजकारण पण त्याच्यामध्ये भाग आहे, ह्या सर्व गोष्टीमध्ये लोकांनी आता समजून घेतलं पाहिजे की आपण ज्यांना निवडून देतोय ते कशा प्रकारे आपल्या जीवाची किंवा आपल्या मालमत्तेची सुरक्षता करू शकतात की नाही. आणि अशा प्रकारे जे जे लोक आहेत की जे स्वतः जबाबदारी झटकून व दुसऱ्यावर जबाबदारी टाकतात किंवा वेगळ्याच प्रकारे मार्ग वेगळ्याच प्रकारे नेण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यापासून आता लोकांनी सावध राहिलं पाहिजे. कारण आपल्या देशामध्ये अनेक मुद्दे आहेत. मागच्या पंधरा दिवसापूर्वी किंवा एका महिन्याभरात तुम्ही जर बघितलं तर वोट चोरीचा मुद्दा सर्वात मोठा देशामध्ये गाजत होता. वोट चोरी करून सरकारं बन बनवली जात आहेत हा मुद्दा आहे. त्याच्यानंतर बिहारच्या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणावर धांदली केली जात आहे, सी सी टी व्ही त्या ठिकाणी लपवले जात आहेत, त्यानंतर सी सी टी व्ही बंद केले जात आहेत, गाड्या त्या ठिकाणी घुसत आहेत, जे काही बॅलेट बॅलेटचे जे काही स्लिपा आहेत, ज्या बॅ युनिटच्या बॅलेट युनिटच्या स्लिपा आहेत त्या रस्त्यावर पडलेल्या आहेत. अशा त्या ठिकाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बोगस वोटिंग झाल्याचा आरोप त्या ठिकाणी होत आहेत. इलेक्शन कमिशनवर खूप सारे आरोप आहेत. त्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टी होत असताना सर्वात मोठा जो एक मोठा दिल्लीमध्येच ज्या दिवशी बॉम्बब्लास्ट झाला त्याच्या अगोदरच त्या ठिकाणी जे सिव्हिल सोसायटी आहे त्या सिव्हिल सोसायटीने एक आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं की देशामध्ये सर्वात जास्त जहरीली विषारी हवा ही दिल्लीमध्ये आहे. दिल्लीतल्या तीनपैकी प्रत्येक मुलाला फुफ्फुसाचा आजार झालेला आहे. जे म ग वयोवृद्ध लोक आहेत त्यांना जगणं आवश अवघड झालेलं आहे. डॉक्टर लोक इशारे देत आहेत की मोठ्या प्रमाणावर प्रदूषण हे दिल्लीमध्ये आहे. दिल्ली आज आपल्या देशाची राजधानी आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, ते जे प्रोटेस्टर आहे त्या ठिकाणी जे इंडिया गेटवर जे सिव्हिल सोसायटी आहे त्यांनी एक प्रोटेस्ट अरेंज केला होता आणि त्या ठिकाणी त्यांची एक मागणी होती की आम्हाला राईट टू लाईफ आहे, आम्हाला संविधानाने ही हे सरकारला ही जबाबदारी दिलेली आहे की आम्हाला शुद्ध हवा, शुद्ध पाणी दिली पाहिजे आणि दिल्लीतली हवा ही विषारी झालेली आहे, सरकारने याच्यावर काय काम करावं. परंतु त्या ठिकाणी दिल जे दिल्लीचे जे पर्यावरण मंत्री आहेत त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी आम आदमी पार्टीचं सरकार मागच्या दहा वर्षापासून होतं, त्यांनी हा प्रदूषणाचा प्रश्न मिटवला नाही आणि म्हणून आज हे जे प्रदूषण आहे हे वाढलेलं आहे आणि मग आमची जे सत्ता जी आहे ती सात महिन्यापासून आहे, मग आम्ही काय हे जे दहा वर्ष त्यांनी जे केलेलं आहे ते काय सात महिन्यात आम्ही संपवायचं का? म्हणजे त्यांचं म्हणणं हेच आहे की हे जे काही प मुद्दे आहेत हे आम्हालासुद्धा दहा वर्ष द्या, मग आम्ही हे करू. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत अशा प्रकारे हे मोठे गंभीर विषय आपल्यासमोर असताना हे नवीन परत म्हणजे ते सरकार सोडवायला असमर्थ आहे आणि आता परत बॉम्बब्लास्टसारखे विषय जर परत यायला लागले तर त्याच्यामुळं काय होतं, हे जे मुख्य मुद्दे आहेत लोकांच्या जगण्याशी संबंधित जे मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये लहान मुलं, महिला यांना ज्या प्रकारे त्या ठिकाणी पोलिसांनी अत्याचार केला आणि इंडिया गेटवरून ज्याप्रमाणे त्यांना बसमध्ये डांबून नेलं की बघण्यासारखं होतं की त्या ठिकाणी ते ओरडत होते तरी पोलिसांना त्यांची दया येत नव्हती आणि त्यांना त्या ठिकाणाहून त्यांनी लांब घेऊन गेले आणि सांगितलं की ही जागा तुम्हाला या या ठिकाणी आंदोलन करता येणार नाही. म्हणजे थोडक्यामध्ये काय झालं की जे नागरिक आहेत त्या नागरिकांना पाच वर्षामध्ये फक्त एकदाच मतदान केलं की त्यांचा अधिकार संपला, त्यांच्याकडे काय अधिकारच नाही, ते पाच वर्ष सरकारला काही प्रश्न विचारू शकत नाहीत किंवा जे निवडून दिलेले आमचे जे प्रतिनिधी आमच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन बसलेत त्या ठिकाणी त्यांना आम्ही प्रश्न विचारू शकत नाहीत किंवा ते आमचे उत्तरं देत नाहीत. आणि हे जो काही प्रकार चालला आहे ना हा सगळा सावळा गोंधळ आपल्या देशामध्ये चालू आहे. आणि काय कोण कोण काय करते, कोणाची जबाबदारी काय, कोणाची जबाबदारी, कोण जबाबदारीसुद्धा घ्यायला तयार नाही. ह्या ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यामध्ये राजीनामा द्यायला तयार नाही. आणि मागे तुम्ही जर बघितलं असेल तर हीच पार्टी जी आता सत्तेमध्ये बसलेली आहे ते ज्यावेळेस विरोधा होता विरोधामध्ये होते तेव्हा प्रत्येक गोष्टीला ते राजीनामा मागायचे, प्रत्येक गोष्टीला ते आंदोलन करायचे, प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी ते आवाज वाढवायचे की जेणेकरून आम्हाला स सरकारच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण झाला पाहिजे. परंतु आता मात्र जर तुम्ही सरकारच्या विरोधात आवाज करताय, जर तुम्ही सरकारविरोधात काही बोलताय तर तुम्ही देशाविरुद्ध बोलताय आणि प्रत्येक गोष्टीला मग विदेशी ज साजिश, ह्याच्यामध्ये विदेशी लोक आहेत, विदेशी फंडिंग आहे, देशातले जे सरकार आहे त्याला अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे, असं करून सगळं उडवून लावलं जात आहे. त्याच्यामुळे झालं आहे काय की ह्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे जे प्रश्न आहेत, जे मूळ मुद्दे आहेत, त्याच्यापासून सरकार लांब पळत आहे का काय हे समजत नाही आहे. आणि खूप सारे असे समस्या आहेत की देशामध्ये, ह्याच्यामध्ये गरिबी असेल, बेरोजगारी असेल, महाग महागाई असेल, हे तर सगळं आहेच, ह्याच्यावर तर कोणी बोलायलाच तयार नाही. परंतु आता ह्याच्यामध्ये जो दिल्लीमध्ये जी विषारी हवा आहे, प्रदूषण आहे, त्याच्यावर त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि ते आंदोलन होतं आहे कुठं नाही तर त्या ठिकाणी बॉम्बब्लास्ट होतो आहे. म्हणजे हे जे वेगवेगळे जे मुद्दे त्या ठिकाणी चालू होते त्या मुद्द्याला बाजूला करून या ठिकाणी परत एक बार हा मुद्दा पुढं आणला जात आहे आणि बॉम्ब ब्लास्टवर आता चर्चा मीडियावाल्यांनी रंगवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक बार धार्मिक अँगल आणून पुन्हा एक बार धर्माचं जे राजकारण आहे ते रंगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय झालं आहे की हे जो देश जो संविधानाने चाललेला पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांचं मला पुन्हा एक बार ते वाक्य आठवतं की जर संविधान हे चांगल्या लोकांच्या हातात गेलं तर देश चांगला चालेल, परंतु जर संविधान हे चुकीच्या लोकांच्या हातामध्ये गेले तर या देशाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांचं जे वाक्य आहे हे मला वा वेळोवेळी आठवतं आणि त्यामधून पुन्हा एक बार एक मला जनतेलाही सांगावं असं वाटतंय की लोकांनी आता हे बघितलं पाहिजे की आपला जीव आप सुरक्षित आहे की नाही. आपण जेव्हा समाजामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये फिरतो, आपण इकडे तिकडे जातो, तर आपल्यालाही सुरक्षिततेची भावना वाटली पाहिजे की आप आपल्या आपण जे बनवलेलं सरकार आहे ते आपली काळजी घेणार आहे आणि आपल्या जीवाला काही धोका होणार नाही. परंतु जर अशी जर वेगवेगळ्या ठिकाणी जर बॉम्बब्लास्ट परत व्हायला सुरुवात झाली तर मात्र निश्चितपणाने हे सरकारचं फेल्युअर आहे आणि सरकारने याची जबाबदारी घेऊन त्या ठिकाणी काही ना काही केलं पाहिजे. परंतु त्यांच्याच एका मंत्र्यांनी सांगितलं होतं की हे आमचं सरकार आहे आणि आमच्या सरकारमध्ये राजीनामे होत नाहीत. आता हे लोकांनी ठरवलं पाहिजे की राजीनामे न देणारं हे सरकार आहे, जबाबदारी स्वीकार न स्वीकारणारं हे सरकार आहे. मग आता लोकांनी ठरवावं की आपण काय केलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला जे संविधानाने जे दिलेले अधिकार आहेत ते आपल्याला वापरता आले पाहिजेत आणि आपला जो अधिकार आहे तो सरकारकडून आपण घेतला पाहिजे. यासाठी आता जनतेने बोललं पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे हे जे सिरियल चालू आहे हे असेच चालू राहील. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. तोपर्यंत जर तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमचे जे काही म्हणणं असेल तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.